चल रे, असं पोरींसारखा चल जरा. हा चल, बरोबर लाजत चल. हा हा असं बरोबर आहे, चल. ए.
माहेरला जाते ओ दाखवा, तुझ्या गोवाला Konkan दाखवा. त्याला कुठच्याही अनोळखी नंबरवरून लॉटरी लागण्याचे कॉल आले तर आपण आपले डिटेल शेअर करू नये.
इंस्टाग्राम, फेसबुकवर अनोळखी व्यक्तींशी मैत्री करू नये.
आपल्याला बँकमधनं फोन आल्यावर पॅन कार्ड आणि पासवर्ड विचारत नाही, त्यामुळे आपण पॅन कार्ड आणि पासवर्ड कुणासोबत शेअर करू नका.
नमस्कार मित्रांनो, मी Rajdip Kadam, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आता कोकणामध्ये shimga सण येणार आहे, तर त्यासाठी आता कोकणामध्ये एक परंपरा असते फिरते खेळे म्हणून. तर कोकणातला माणूस हा कामानिमित्त मुंबईला जातो आणि त्यामुळे कोकणातल्या काही परंपरा या लुप्त होत आहेत. तर अशीच ही फिरते खेळे ही सुद्धा परंपरा लुप्त होत चालली आहे. तर आता आमच्या वाडीतल्या छोट्या मुलांनी मिळून आम्ही ही परंपरा पुन्हा चालू करत आहोत. तर आपल्यासोबत हे वाडीतली छोटी मुलं आहेत, हात दाखवा रे. हां, तर ही पूर्ण परंपरा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला जाऊया. ए घुंगरूला धाव बघू. हां शाबास, इकडे ये, आता उडी मारायची आहे. ये इकडे, ए सगळ्यांनी एकत्र या. ए लाक्या नीट कर ना केस, ए ओढणी बांध ना त्याची, वर्षी घेणार नाही. नीट राहा ना केस, अशी केली नाही करा तुझी. ए अजून दोघे कुठं आहेत?
काकी आलो पटकन. हा आलो.
थांब, नंतर येतो शेवटला. ए कोण आहे अजून, कोण आहे? ओमकार. अरे ओमकार तू आहेस? ओमकार ओरड बघू. होय असं कर. होय. <laughs> चला ए ए इकडे या लवकर. होय असं करा रे. ए काय झालं आदित्य, तुझं काय होतंय की नाही? मग चला या.
टन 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 टन.
<laughs> साडी नाही. अरे त्याला सॉक्स नाही, त्याला चप्पल तरी द्या. ए चप्पल घाल दा. राम असेच. ए शांत बसा. हा ओरड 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 बघू आता. असं तुम्हाला कसं ओरड सांगितलं? ओ बांडावे काकी, ओ बांडावे काकी, हे बघा, हे बघा, या इथे, इथे उभे राहा. गुहागर.
असं ओरडतात, असं ओरडणे.
मम्मी आली बाय, मम्मी आली बाय.
हा ए नाचा, ए ए ना, हा नाही रास्तील इथे बरोबर ना म्हण.
फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो गावा. फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो गावा. फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो गावा. मी तुमचा जावई मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल सुटपुटवाला, डोळ्यावर गॉगल सुटपुटवाला, डोळ्यावर गॉगल सुटपुटवाला. फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो गावा. फार दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा, मामी आलो गावा.
ओ पप्पा, माझं लग्न कधी करायचं?
अगं तू अजून 18 वर्षाची नाही झाली.
नाही, मी झाली.
खरं?
हो.
आता पोरगा बघायला लागणार. तर चला.
चला.
18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना. ओ धनी, ओ धनी, ओ धनी, पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. एक पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. 18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना. ओ धनी, ओ धनी, ओ धनी, पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. एक पोरगा बघाना, तिचं लगीन कराना.
हा हा ओमशा, तो ओमकार.
जाती कॉलेज नटीवाली नटूची,
ओमशा.
जाती कॉलेज नटीवाली नटूची, दुकान माझ्या वाटेची बघती, टायमावर घरा येईना, पोरं टायमावर घरा येईना.
हा ओरडणार आहे.
ओ धनी, ओ धनी, ओ धनी, पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. एक पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. 18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना.
दुसरी कुठं आहे?
ओ धनी, ओ धनी, ओ धनी, पोरगा बघाना, तिचं लगीन करा. एक पोरगा बघाना.
पाहिजे.
अगं मुंबईकर नवरा बघितलास तर कोकणातली परंपरा कोण सांभाळणार?
माझ्या नवऱ्याला सुट्टी पडल्यानंतर मी त्याला Kokan दाखवायला घेऊन आलो, पण तुम्ही त्याला Kokan दाखवाल का?
हो नक्कीच. तर चल. हो माहेरला ते ओ नाकवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. गोमू माहेरला जाते ओ नाकवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. दवा कोकणची हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी झाडी. दवा कोकणची हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी.
ए हिला घ्या, हिला घ्या.
भगवा बोली फुलांचा ताटवा, भगवा बोली फुलांचा ताटवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. गोमू माहेरला जाते ओ नाकवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
हा गोमू गोमू हा चला चला आता आजा चला.
त्या पायात आधी चप्पल दे, पायात चप्पल दे आता आधी.
तो घाबरतो म्हणतो मम्मी ओरडणार आता मला.
हे
ए ए सोन्या कुठे गेले तुमचे पाहुणे? बोलाव की चरणला बोलव की. ए चरण्या अभिषेक भारी आहे.
ए राधिका,
ए थांब आतमध्ये इकडे इथे इथे राहा उभे लाईन मध्ये, पाठी राहा लाईन मध्ये.
ए चाललं तिकडे.
एक हा चांगली दिसते. <laughs>
ए थांबा.
हे चरण्या भारी आहे की.
अगं तुझं लगीन करायचं पण तुला कुठचा पोरगा पाहिजे?
मला मुंबईकर नवरा पाहिजे.
अगं सगळेच जर मुंबईला गेले तर कोकणातील परंपरा कोण सांभाळणार?
मी माझ्या नवऱ्याला सुट्टी पडल्यानंतर त्याला कोकणात घेऊन येईन, पण तुम्ही त्याला Konkan दाखवाल का?
नक्कीच, तर चल जाऊ. गोमू माहेरला जाते ओ नाकवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. गोमू माहेरला जाते ओ नाकवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
काय बोलतोय बोल.
ते संकासूरने बोलायचं नाही, या दोघांनी बोलायचंय बाकीचे.
दवा कोकणची निळी झाडी, दोन्ही हिराला हिरवी हिरवी झाडी. दवा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. गोमू माहेरला जाते ओ नाकवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
दे त्या दादाला, दादाकडे दे. माग अंडीवाल्याकडे माग. मग हे तिथे बोलायला काय होतं तुला? मित्रांनो, आता आपण आपल्यासोबत संकासूर आहेत आणि आता आपण आपली पूर्ण वाडी फिरतोय आणि तुम्हाला व्हिडिओ ते गाणं काय काय म्हणतात हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला चला चल की करा.
नमस्कार, स्वागत वसात पाडेवाडी मिरजोळे येथून आम्ही आलो आहोत. यावर्षी shimga हा सण साजरा करत आहोत. कुठच्याही सणाला आपण श्री गणेशाचं नाव घेऊन स्वागत करतो. अशी चिक्क मोत्याची माळ तीच तीस तोळ्याची ग, अशी चिक्क मोत्याची माळ तीच तीस तोळ्या.
होय, अजून आहे.
पप्पा, माझं लग्न कधी करायचं?
अगं अजून तू 18 वर्षाची नाही झालीस.
नाही झाली.
हो बरं, चला पोरा बघायला आता. 18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना. ओ धनी, ओ धनी, ओ धनी, पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. एक पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. 18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना. ओ धनी, ओ धनी, ओ धनी, पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. एक पोरगा बघाना, तिचं लगीन कराना. त्याला कुठच्याही अनोळखी नंबरवरून लॉटरी लागण्याचे कॉल आले तर आपण आपले डिटेल शेअर करू नये.
अरे वा वा.
इंस्टाग्राम, फेसबुकवर अनोळखी व्यक्तींशी मैत्री करू नये.
आपल्याला बँकमधनं फोन आल्यावर पॅन कार्ड आणि पासवर्ड विचारत नाही, त्यामुळे आपण पॅन कार्ड आणि पासवर्ड कुणासोबत शेअर करू नका.
चांगला संदेश दिलाय का? मस्त. आमच्याच पहिल्यांदा झालं.
नाही, गेलेलो मी.
याच्यापेक्षा जास्त द्यायचे.
नाही नाही, बरोबर.
नाही, खरं सांगा.
नाही नाही, चला चला.
हॅलो थांबा, हॅलो थांबा.
अरे या की.
कर ना, एवढंच काय.
अरे पण मला एकच भीती वाटते.
ए हिला अडवा ये. <laughs> पैसे दे त्यांना, पैसे दे. नाही नाही, पैसे दे त्यांना. संकासूर संकासूर. चला आता चिन्नू, हा आधी चिन्नूकडे जाऊया. चला हो बाने, हे बघा संकासूर आले आहेत. चला हे लाक्यानो, ए या ये
ते थांब रे, वही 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 कोण
बघा कुठल्या आहेत का तुमच्या ओळखीच्या आहेत का बघा.
मग ओळखीचे आहेत तर
ए हा थांब थांब, हे इथे थांब. हा या, कुठं आहे हो बाने?
हा माझी शेती
<laughs> चला याल, राहावा उभे. हे हा बायकोला बोलवा जावा तुमच्या, जावा बोलवा जावा.
माझी ती बघ सुषमा तिकडे आहे.
असे काय ए हा नाही चालू करत
मग आता वाटतं मिरचीच लाव
हा मग इकडे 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 या. असं असं समोर चालू कर.
थोडस बॉटल
मधी लाव.
मध्ये लाव. हा हा हा, आता बरोबर. मग
हो आता बरोबर. हा हा लहान पप्या
हे कुंकू लागो, कुंकू.
घे ए लाईट ए ओय.
हो.
नको.
ओ पप्पा, माझं लग्न कधी करायचं?
अजून तू 18 वर्षाची नाही झाली तर चला आता पोरगा बघायला जाऊया.
नाही, मी झाली.
18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना. ओ धनी, ओ धनी, ओ धनी, पोरगा बघायला, तिचा लगीन करायला, एक पोरगा बघायला.
मग दिला ना काय त्याने?
नाही
असा नीट चाल रे, असं पोरींसारखा चाल जरा. हा चल बरोबर लाजत चल. हा हा असा बरोबर आहे, चल. हा हा ए आडव त्याला, आडव आडव. हा पैसे मागा.
हा पैसे
ए
पैसे
घे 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 तुला
तो यांच्या घरात
ते चाललेत आता.
ए थांबा आपलं ये रे ए
हे दोन कोण दाखवले?
संकासूर आणि ती मध्ये आहे ती गोमू.
अच्छा.
असे लग्न कधी करायचं?
अगं तुझं अजून 18 वर्ष पूर्ण नाही झाले तर आता पोरगा बघायला जायला लागणार.
नाही, माझं झालं.
चल. 18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना. ओ धनी, ओ धनी, ओ धनी, पोरगा बघाना, तिचं लगीन कराना, एक पोरगा बघा ना, तिचं लगीन करा. अगं, तुझं लगीन करायचं, पण कुठच्या पोरगासंग लगीन करायचं?
मला मुंबईकर नवरा पाहिजे.
मुंबईला गेलीस तर कोकणाची परंपरा कोण सांभाळणार?
माझ्या नवऱ्याला सुट्टी पडल्यानंतर मी त्याला कोकणात घेऊन येईन, पण तुम्ही त्याला Konkan दाखवाल का?
हो, नक्कीच दाखवणार. तर चल. गोमू माहेरला जाते हो नाकवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाकवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा.
डायरेक्टर काय? व्हेरी गुड, चांगलं, मस्त केलं.
सगळ्या मुलांना सगळ्यांना बक्षीस.
छान आहे, संदेश पण चांगला देत आहे. Very good.
कुठे गेला आपला संचालक कुठे?
आणि हे का?
अरे, सगळ्यांना बक्षीस घ्या.
हा, त्यांना त्याला आदित्य घे, आदित्य.
आदित्य, या सगळ्यांनी मिळून. हा, चला.
आणि सगळ्यांना एक पोज द्या यांच्या बरोबर.
ए हा, या त्यांच्यासोबत फोटो काढूया.
आजी बरोबर एक पोज घ्या.
ए धर. अरे थांबा, आधी मी बोलू दे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला
लाईक करा, सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय करा. चला.
बाय.